मी इयत्ता सातवी ब या वर्गात शिकते. मी आज तुम्हाला चंद्रघंटा या देवीबद्दल माहिती सांगणार आहे. हिंदू धर्मात चंद्रघंटा ही देवी महादेवीचे तिसरे रूप म्हणून जाणते, जिची पूजा आपण नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी तिसऱ्या दिवशी करतो. चंद्रघंटा म्हणजे घंटासारखा अर्धा चंद्र होय. तिचा तिसरा डोळा नेहमी उघडा असतो, जो की वाईटाविरुद्धच्या लढाईसाठी नेहमी तत्पर किंवा सज्ज असतो. तिने तिच्या 10 हातात वेगवेगळे अस्त्रशस्त्र धारण केले आहे. जी तिच्याबद्दल अनेक पौराणिक कथा आहेत, त्यापैकी एक पौराणिक कथा मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. एकेकाळी महिषासूर नावाच्या राक्षसाने इंद्रदेवासोबत युद्ध केले आणि त्याने इंद्रदेवाचे सिंहासन मिळवले. इंद्रदेव आपल्या मदतीसाठी ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि महादेव यांच्याकडे गेले. त्यांनी महिषासुराचे सर्व कारनामे आणि माजवलेला हाहाकार त्यांना सांगितला. हे ऐकून ब्रह्म, विष्णू आणि महेश खूप क्रोधित झाले आणि त्यांच्या मुखातून ज्वाला आणि शक्तीचा उद्रेक झाला. या ज्वाला आणि शक्तीतून चंद्रघंटा ही देवी निर्माण झाली. महादेवाने तिला आपले त्रिशूल दिले, विष्णुदेवाने तिला सुदर्शन चक्र दिले, सूर्यदेवाने तेज आणि तलवार दिली, तर इंद्रदेवाने घंटा दिली. त्याच घंटेच्या सहाय्याने तिने महिषासुरास युद्धास पुकारले आणि तिने त्याचा वध केला. तिच्या याच रूपात सकराळ विक्राळ शस्त्रधारी आणि संकटाचा सामना करण्यासाठी सतत सज्ज असलेली देवी म्हणून तिला ओळखतात. धन्यवाद.